नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मिनी मंगळसूत्र डिझाईन्स. इथे तुम्हाला रोजच्या वापरातील मंगळसूत्राचे पॅटर्न्स पाहायला भेटतील. आत्ता सध्या ट्रेंडमध्ये असलेले मंगळसूत्राचे पॅटर्न्स मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे. तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन मंगळसूत्राचे पॅटर्न्स पाहण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. इथे तुम्हाला लेटेस्ट पॅटर्नचे मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहायला भेटतील. अतिशय लाईट वेटेड आणि रोजच्या वापरासाठी सुटेबल असलेले मंगळसूत्राचे पॅटर्न्स मी इथे ॲड केलेले आहेत. अशाच प्रकारचे लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो. त्यामध्ये तुम्हाला नेकलेसचे पॅटर्न्स, मंगळसूत्राच्या डिझाईन्स तसेच कानातल्याचे पॅटर्न्स असे वेगवेगळे ज्वेलरी कलेक्शन पाहायला भेटेल. तरी अशाच प्रकारचे लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही चेनसोबतच इथे वाट्यांच्या डिझाईन्स किंवा पेंडंट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सिलेक्ट करून बनवून घेऊ शकता. अशाच प्रकारच्या लेटेस्ट डिझाईन्स आणि लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.